नमस्कार मी करण सुखदेव गायकवाड माझ्या कवितेच शीर्षक आहे मेल्यानंतर लक्षात आलं माझ माझ करत होतो सर्व मागच राहून गेलं माझ माझ करत होतो सर्व मागच राहून गेलं मेल्यानंतर लक्षात आलं हे शरीर सुद्धा जळून गेलं पैसा तर मी कमावला पण उपयोगी तो आला नाही पैसा तर मी कमावला पण उपयोगी तो आला नाही देह जेव्हा झिजलं तेव्हा साथ कोणाचं मिळालं नाही मी निवांत निजलो होतो मी निवांत निजलो होतो मृतदेह म्हणत होते ज्या नावासाठी मी झगडलो नाव सारे विसरून गेले मी निवांत निजलो होतो मृतदेह म्हणत होते ज्या नावासाठी मी झगडलो नाव सारे विसरून गेले खांद्यावरती घेऊन मला माझेच सारे जात होते खांद्यावरती घेऊन मला माझेच सारे जात होते प्रॉपर्टीचं काय आता हळू आवाजात बोलत होते रडण्याचा आवाज मला ऐकू मात्र येत होता रडण्याचा आवाज मला ऐकू मात्र येत होत वरच्या वरच्या रडण्यासोबत मनातलंही कळत होत माणूस गेला त्याच्या पेन्शन पेन्शनसाठी झुरत होते थकलेल्या या म्हाताऱ्याच बळस त्रास काढत होते पैशा सोबत थोडी तरी माणसं मी कमवली असती पैशासोबत सोबत थोडी तरी माणसं मी कमवली असती मेल्यानंतर कमीत कमी खरी तरी रडली असती चार शब्द गोडीचे मी जिवंतपणे बोललो असतो आज मी मरून सुद्धा पुन्हा एकदा मेलो नसतो आज मी मरून सुद्धा पुन्हा एकदा मेलो नसतो धन्यवाद